मनपूर्वक स्वागत. आत्ता जो विषय आहे तो या देश म्हणून अत्यंत गांभीर्याने विचार करावा असा आहे. काही दिवसांपूर्वी, 3-4 दिवसापूर्वी माझ्या मते, राजस्थानमध्ये राजस्थानच्या जिल्हा न्यायालयाने एक असा निर्णय दिला की तिथं याचिका दाखल झाली होती आणि त्या याचिकेमध्ये याचिकाकर्त्यांनी 113 वर्षापूर्वीच्या एका पुस्तकाचा हवाला देऊन अशी मागणी केली की अजमेर शरीफचा जो ख्वाजा गरीब नवाज हा जो दर्गा आहे याच्या खालती मंदिर आहे असा त्यांनी दावा केला आणि न्यायालयाने निकाल दिला त्याच्यावरती की त्याची पडताळणी करावी, त्याच्या खालती मंदिराचे अवशेष सापडतायत का हे पाहावं, शोधून पाहावं, असा तिथल्या न्यायालयाने राजस्थानमधल्या अजमेरला निर्णय दिला. काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशमध्ये संभलला जे सुरू झालं, तिथली जी शाही मस्जिद आहे, मुळामध्ये ती शाही मस्जिद एका हिंदूंनी उभारलेली आहे. मग त्या माणसाच्या नावामध्ये मधला शब्द हा हिंदू आहे, तो स्वतः कन्व्हर्ट झाला. कन्व्हर्ट झाल्यानंतर त्याच्या मालकीच्या जागेवरती संभलमध्ये त्यांनी ती मशीद बांधली आणि आता तिथं त्याच्यावरती सुद्धा अशा पद्धतीचं दंगल करण्याचा प्रयत्न झाला. भयंकर मोठी दंगल झाली, प्रयत्न काय झाला, दंगल झाली, तिथं काही लोकांचा त्यात बळी गेला. तिथंही हा विद्वेष झाल्याचा सुरुवात केली. एक पहिली गोष्ट ही आहे, काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशमध्ये आपण गेल्या वर्षीच्या आसपास ज्ञानव्यापी अलाहाबादमधल्या काशीच्या मंदिराबद्दल असंच कंट्रोव्हर्सी झाली. तिथेही न्यायालयाने निर्णय दिला होता की तिथेही तपासणी करावी, पाहणी करावी. मुळामध्ये या देशामध्ये सुप्रीम कोर्टाने यापूर्वी एक निकाल दिलेला आहे. यानंतर नरसिंहराव सरकारने कायदा केलेला आहे की 1947, 16 ऑगस्ट 1947ला या देशामधली जी धार्मिक स्थळं ज्या ज्या धर्मांची होती त्याचं स्टेटस को सांभाळावं, ती होती तशी राहतील, त्यात काहीही बदल होऊ नये असा कायदा केलेला आहे केंद्र सरकारने. तरीही अशा पद्धतीची न्यायालयं असे बेछूट निर्णय देत आहेत, याचा खरोखर गंभीर विचार करायला हवा. 113 वर्षापूर्वीच्या पुस्तकाचा हवाला इथं दिला जातो. म्हणजे अजमेर शरीफला 2010 साली जो उरूस झाला, जो दरवर्षी तिथं उरूस होतो, तो 800वा उरूस होता, 800वा. आणि हे 113 वर्षापूर्वीचं पुस्तक सांगताय, 800 वर्षापासून आहे ते तिथे. आता 810 वर्ष झाली.
आणि 810 वर्ष झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला हे उद्योग सुचतायत? या खरोखर लाजा वाटायला हव्या, न्यायालयाला सुद्धा वाटायला हवी की काय आपण कुठल्या दिशेला देशाला घेऊन जाताय तुम्ही, कुठल्या दिशेला देश आहे नेताय. 140 कोटी लोकसंख्या असलेल्या चीननी 2023 साली 900 बिलियन डॉलर खर्च केले शिक्षणावर, 900 बिलियन डॉलर. आणि 142 कोटी लोकसंख्या असलेल्या भारताने शिक्षणावरती 2023 साली खर्च केले 13 बिलियन. 13. कुठल्या गोष्टीला महत्व द्यायचं? म्हणजे चीन ज्या वेळेला जगाचे नेतृत्व करत असेल तेव्हा हा माझा भारत, तुमचा आणि माझा भारत याच धर्माच्या आणि जातीच्या द्वेषाच्या गटारामध्ये लोळत असेल. हे न्यायचंय का तिथं आपल्याला? कुठल्या पद्धतीने विषय या देशामध्ये हाताळले जात आहे? जे अजमेर शरीफचा दर्गा जिथं सर्व धर्माची लोक जातात, सर्व धर्माची लोक जातात, त्यांना प्रवेश असतो, त्यांना नाकारला जात नाही प्रवेश. आधी मशिदींच्या मागे लागले, आता दर्ग्यांच्या मागे लागले. काय करणार काय आहात? तो खरं तर सर्व धर्मांनी एकत्र येण्याचे जे मेल्टिंग पॉइंट्स आहेत फार कमी आहेत भारतात. पंढरपूरचा पांडुरंग त्यातला एक आहे, त्यातला अजमेर शरीफचा दर्गा, लोक तिथं नवस जाऊन मागतात. मूल व्हावं म्हणून नवस हिंदू महिला आणि हिंदू पुरुष हे अजमेर शरीफला जाऊन नवस बोलतात. आणि इथं तुम्ही काय करायला निघालात? कुठं नेणार आहात देशाला? आणि म्हणे विश्वगुरु व्हायचंय. द्वेषाच्या गटारात या देशाला घेऊन जाल, द्वेषाने भरलेल्या गटारात. हे टाळायचं असेल तर आज जागं व्हायला पाहिजे. या सर्व न्यायाधीशांना आणि सुप्रीम कोर्टच्या चीफ जस्टिसला सुद्धा माझं एक म्हणणं आहे की मी एक पुस्तक वाचलेलं आहे आणि मी वाचलेल्या महाभारताच्या पुस्तकामध्ये असं म्हटलंय की दिल्लीचं जुनं नाव महाभारतातलं हे हस्तिनापूर होतं, हस्तिनापूर. आणि हस्तिनापूरमध्ये ज्यावेळेला पांडवांनी कौरवांचा पराभव केला श्रीकृष्णाच्या मदतीने, त्यावेळेला त्यांनी श्रीकृष्णाचं एक भव्य विराट मंदिर हे हस्तिनापूरमध्ये उभारलं. आणि माझ्या माहितीनुसार ते विराट मंदिर आज सुप्रीम कोर्टाच्या खालती आहे. खणू द्याल का सुप्रीम कोर्ट? सुप्रीम कोर्ट खणाला परवानगी द्याल? हा बिंडोकपणा थांबवा देशातला. ही जबाबदारी आहे न्यायालयांची या देशातल्या, अगदी तालुका स्तरावरच्या न्यायालयापासून सर्वोच्च न्यायालयापर्यंतची ही जबाबदारी आहे की हा जी धर्मांधता वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय याला अंकुश लावणं ही न्यायालयांचीच जबाबदारी आहे. पार पाडणार आहात की नाही एवढंच सांगा. आणि निवृत्त झाल्यानंतर जी भोकाड पसरली जातात की चीफ जस्टिसनी कुठला विषय हाताळावा हे राजकीय पक्षाच्या लोकांनी आम्हाला सांगू नये, आम्ही नाहीच सांगणार, पण तुमचं तुमचं वापरा ना डोकं, प्राधान्य कशाला द्यायला पाहिजे हे ठरवा ना, का नाश करून ठेवायचा या देशाचा.
ही खूप गंभीरपणाने विचार करण्याची गोष्ट आहे. मी तर असं म्हणेन, प्रत्येक दर्शकांनी सुप्रीम कोर्टच्या चीफ जस्टिसला ईमेल पाठवा आणि विचारा की जर एखादा मूर्ख असं उद्या येऊन म्हणाला की सुप्रीम कोर्टाच्या खालती श्रीकृष्ण मंदिराचे अवशेष आहेत तर खणाला परवानगी द्याल का, हे विचारा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना. पण ह्या देशामध्ये हे द्वेषाची आग पसरवणं चालू आहे, हे थांबवा. आम्ही तर मरेपर्यंत तो प्रयत्न करत राहू, हे थांबलंच पाहिजे. हे इजी न्यूजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जास्तीत जास्त जणांना याची लिंक शेअर करा आणि तुम्ही सर्वजण तुम्हाला काय वाटतं हे नक्की खाली कॉमेंटमध्ये लिहा. आजच्या या भागामध्ये इतकंच. धन्यवाद.